आज या ठिकाणी बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या वतीने तक्रार निवारण दिनाचं आयोजन केलेलं आहे. या तक्रार निवारण दिनाच्या अनुषंगाने IPS Shrimati Anjana Krishnan madam उपस्थित आहेत. तसेच पोलीस रेजिंग डे या अनुषंगानं सप्ताह सुद्धा चालू आहे आणि आपल्या बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांचे रजिस्ट्रेशन आपण केलं होतं आणि आमच्या पोलीस स्टेशनचे फतेपुरे आणि देशमुख या दोघांनी अतिशय मेहनत घेऊन सदरचे जवळपास 24 ते 25 मोबाईल शोधून काढलेले आहेत. तर ते सर्व मोबाईल या नागरिकांना आम्ही तक्रार निवारण दिन तसेच रेजिंग डेच्या निमित्तानं दिलेले आहेत.
साधारणतः किती किमतीपर्यंतचे मोबाईल असू शकतात ते?
हे जवळपास प्रत्येक मोबाईल कमीत कमी 20,000 अशा पद्धतीनं आहेत ते. तर एक 4.5 ते 5 लाखाच्या दरम्यान पूर्ण मोबाईल आहेत हे. मंगल जितेंद्र सुरोज. कितीचा मोबाईल आहे हा? 29,000 का था ये मैडम, दे दो मैडम. Army retired.
आमचे मोबाईल साधारण एक दीड महिना झालेला आहे गहाळ होऊन. ST स्टँडवर गाडी चढताना मोबाईल गहाळ चोरीला गेलता. तर ह्या तक्रार दिल्यापासून 2 महिन्याच्या आत आम्हाला मोबाईल ह्या बार्शी पोलीस स्टेशन शहर यांच्या वतीने आज देण्यात आलेले आहेत आणि त्यांनी ह्याच्याबद्दल खूप पाठपुरावा करून लोकांची मालमत्ता जी गहाळ झालेली आहे ती देण्याचा ह्यांनी खूप प्रयत्न करून आम्हाला आज दिलेले आहेत.
नमस्कार, मी जावेद अली साहेब सय्यद. माझा मोबाईल हा कुर्डुवाडी रोडला गहाळ झाला होता. त्यावेळेस मला वाटलं होत नव्हतं की हा मोबाईल मिळेल म्हणून. मला वाटलं आता तो मोबाईल गेला की गेला, पण ह्यांच्या सरांच्या मेहनतीनं हा मोबाईल परत मिळाल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो, आभार मानतो.
किती दिवसामध्ये परत दिला तो?
मला हा कमीत कमी 2 महिन्यामध्ये हा मोबाईल परत मिळाला आहे.